गिरवी परिसरामध्ये बिबट्याचा वावर असल्यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
कुठं सरळ हा इथंच आहे. लाईट मारा बाबा, क्रॉस करा गाडी.
थांब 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 थांब.
बाबू थांब, बाबू बाबू थांबा रे. लय झालं पांढरं.
हा हा.
ज्या परिसरामध्ये बिबट्याचा वावर असेल तेथील स्थानिकांनी कोणती प्रतिबंधक काळजी घ्यावी याची माहिती वन विभागाचे अधिकारी यांनी सांगितली.
कर की व्हिडिओ सेव्ह कर.
ठिकाणी बिबट्याचा आवर आढळून आला आहे. तरी आम्ही आज व सातारा वन विभाग वन परिक्षेत्र फलटण यांच्यातर्फे आज या ठिकाणी त्याची लोकांची जन जनजागृती करण्यासाठी आज या ठिकाणी आलो आहोत. तरी लोकांनी काही ही उपाययोजना करायच्या आहेत किंवा काही सूचना आहेत ते आपले प्राणीमित्र ऋषी देतील.
नमस्कार. अ, गिरवी ग्रामस्थ मंडळी, मी तुम्हाला अ, एकच सांगू इच्छितो की सध्या बिबट्याचा वावर हा गिरवी भागामध्ये आढळून येत आहे. तरी या सिच्युएशनमध्ये बिबट्या हा प्राणी आपल्यासाठी धोकादायक नाही आहे आणि तो मानवाला भक्ष्य म्हणून कधीच बघत नाही. तर अशा सिच्युएशनमध्ये जर बिबट्या सदृश प्राणी आपल्या गावाच्या आसपास दिसला तर कृपया करून पॅनिक कंडिशन्स तयार करू नये, त्याचा पाठलाग करू नये, त्याला मारण्यासाठी जाऊ नये किंवा फटाकडे फोडणे या पद्धतीचे कुठलंही कार्य करू नये, जेणेकरून त्याला आपल्यापासून धोका तर आहे असं वाटेल आणि तो आपल्यावर डिफेन्स म्हणून किंवा प्रतिकारक म्हणून आपल्यावरती अटॅक करेल. या कंडिशन कधी होणार आहे? जेव्हा आपण त्या प्राण्याला त्रास आपल्यामुळे होणार आहे त्यावेळेस या गोष्टी तयार होणार आहे, ही सिच्युएशन क्रिएट होणार आहे. तर यामध्ये मी तुम्हाला सांगू एवढंच इच्छितो की बिबटे हा प्राणी एकदम लाजाळू स्वभावाचा आहे आणि मानवाच्या जवळ जाण्यासाठी त्याला अजिबात गरज नाही आहे की तो मानवाजवळ जाईल. यामध्ये आम्ही तुम्हाला एवढंच उद्देश देऊ शकतो की बिबट्या सदृश्य भागामध्ये वावरताना एक काम करा की जाताना रात्रीच्या वेळी जर तुम्ही बागेत जात असाल किंवा तुमच्या शेतामध्ये जात असाल तर अशा वेळी एक काठी आणि मोबाईलवरती गाणी लावावी, जेणेकरून त्या लेपर्डला किंवा बिबट्याला तुम्ही तिथे आहात याची जाणीव व्हावी आणि तो तुमच्यापासून लांब कोपऱ्यात होणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्याच्यापासून धोका नाही आहे आणि तो अटॅक तुमच्यावर करणार नाही. आणि अटॅक करणं ही कंडिशन केव्हा होती? जेव्हा त्या बिबट्याला आपल्यापासून खूप धोका तयार होतो आणि मानवाची भीती त्याच्यामध्ये बसते. आणि ही सिच्युएशन आपण जर क्रिएट नाही केली तर तो हा आपला मित्र आहे या पद्धतीने तो काम करणार आहे. जेणेकरून तुम्हाला एक लक्षात आलं असेल की आत्ताच्या कंडिशनला रानडुकरांचा वावर खूप वाढलेला आहे. का वाढलेला आहे? तर यामध्ये रानडुकरांच्या संख्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी एखादा मोठा प्राणी इथे अवेलेबल नाही आहे, त्यामुळे शेतीचं नुकसान फार प्रमाणात होत आहे. आणि हा जो लेपर्ड आहे तो इथे येण्याचं कारण हेच आहे की इथल्या इथं आहे ना रानडुकरांची संख्या एवढी वाढली की त्यामुळं हा शिकारी प्राणी इथं आलेला आहे आणि याचा मानवाला कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे. उलट हा प्राणी आला आहे तो आपल्या चांगल्यासाठीच आलेला आहे, जेणेकरून इथे निसर्गाचं चक्र, अन्नसाखळीचं चक्र आहे ते मेंटेन करण्याचं तो काम करत आहे. तर मी तुम्हाला एवढंच म्हणतो की बिबट्या जर दिसला तर तिथं गर्दी करू नका, फटाके फोडू नका, कुठल्याही पद्धतीने त्याला त्रास होईल अशा बाबतीचं वर्तन करू नका, जेणेकरून तो मानवासाठी धोका तयार होऊ शकतो. Thank you.